सत्यशोधक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था भारत मुक्ती मोर्चा व क्रांतीज्योती महिला विकास मंडळतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी. माजी नगरसेविका शेवंता वाघमारे. सत्यशोधक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था भारत मुक्ती मोर्चा व क्रांतीज्योती महिला विकास मंडळातर्फे ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सांगलीत साजरी करण्यात आली. सांगलीतील राजवाडा चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचे दुर्मिळ फोटो प्रदर्शन ठेवण्यात आले. यावेळी जेपी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक शेवंता वाघमारे.
आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मी प्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करते. आज चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतातच नव्हे तर जगभरात चांगल्या उत्साहाने साजरी होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही सत्यशोधक शैक्षणिक बहुउद्देशी संस्था, भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती, क्रांतिज्योती महिला विकास मंडळ यांच्या वतीने आज आम्ही विविध ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. प्रथम नवीन वसाहत वार्ड नंबर दहा येथे क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले विचार मंचाजवळ आम्ही ती जयंती साजरी केलो आहे. दुसरं, शिवाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कमानीलगत काँग्रेस कमिटीसमोर जिथं कधीच बाबासाहेबांची जयंती साजरी होत नाही त्या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी केली. तिसरं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, त्या स्टेडियमच्या सम- समोरील कमानीजवळ तिथं बाबासाहेबांची जयंती सिटीत आहे पण कधी होत नाही, त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. चौथं म्हणजे आम्ही राजवाडा चौकात पटवर्धनांच्या पुतळ्याजवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही जयंती साजरी करतोय. ते जयंतीचं स्वरूप आहे की डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनकार्याचे जे दुर्मिळ फोटो आहेत, चित्र आहेत, ते प्रदर्शनासाठी आम्ही या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे. तर ह्या प्रदर्शनाला खूप चांगलं काल रात्रीपासून प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही हे प्रदर्शन पंधरा तारखेच्या रात्रीपर्यंत ठेवणार आहोत. आणि याकरिता की लोकांना वाचायला वेळ नाही, बाबासाहेबांचं फोटो, त्यांचे चित्र बघून बाबासाहेबांचं कार्य लक्षात आल्यानंतर लोकांना फोटो वाचनाची सवय लागावं, बाबासाहेबांच्या विचाराचं प्रेरणा विचार रुजवावेत, हा आमचा मेन हेतू.